करडईची भाजी बनवण्यासाठी इथे मी करडईची भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे आणि घेतलेल्या आहे दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, लसूण थोडा बारीक कट करून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि घेतलेले आहे दाण्याचा कूट. चला तर मग सर्वात प्रथम भाजी आपण बारीक अशी छान चिरून घेऊ. भाजी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता ही स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून घेणार आहे. गॅस केला आहे चालू भाजी बनवून घेण्यासाठी. आता यामध्ये घालून घेणार आहे एक चमचा तेल. तेल छान तापले की यामध्ये घालायचे आहे एक चमचा जिरं. जिरं छान फुललं घालून घ्यायचं आहे लसूण. लसूण छान असा लाल होऊ द्यायचा आहे.
आणि आता यामध्ये घालून घेऊ हिरवी मिरची, थोडंसं घालायचं आहे हिंग. आता यात घालून घेऊ बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला अगदी थोडासा असा गुलाबी रंग येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झाला की यामध्ये घालून घेऊ अर्धा चमचा हळद. आणि आता यामध्ये घालून घेऊ करडईची भाजी. भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, एक दहा मिनिटात भाजी शिजून होते. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि आता यावर एक साधारण पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी छान अशी बारीक गॅसवर शिजून घेऊ. भाजी शिजायला अगदी कमी वेळ लागतो, लगेच भाजी शिजून होते. हे बघा, एक साधारण सात आठ मिनिट झालेले आहे आणि हे बघा भाजी देखील खूप छान अशी शिजलेली आहे. आणि आता ह्या शिजलेल्या भाजीमध्ये घालून घेऊ थोडासा दाण्याचा कूट. कूट हा सगळ्यात शेवट घालायचा आहे आणि कूट घातल्यावर फक्त दोन ते तीन मिनिट भाजी परतवून घ्यायची आहे. हे बघा, आपली छान अशी अगदी चवीला खूप सुंदर लागणारी करडईची भाजी बनवून झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. बाय.